नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वेल्वेटच्या फॅब्रिक पासून peshwai साडीची कटिंग अशी आणि stiching कशी करायची हे पाहणार आहोत. peshwai किंवा brahmani साडी देखील याला म्हणतात. तर साधारण हे पहा, याकरता इथे मी पाच ते सहा मीटर वेल्वेटचं fabric घेतलेलं आहे आणि त्यानंतर अस्तरचं fabric जे आहे ते मी दीड मीटर घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं ग्रीन कलरचं fabric आहे. त्यानंतर हे पहा, अस्तर फोर फोल्ड मध्ये ठेवलेलं आहे आणि इथे आपल्याला पूर्ण उंची मार्क करायची आहे.
समोरची बाजू ओपन आहे.
तर दाखवल्याप्रमाणे हे पहा, इथून खाली आपण साधारण एकोणतीस इंचावरती मार्किंग केलेलं आहे, एकोणतीस इंच. त्यानंतर इथे तुम्हाला घ्यायचा आहे हिपचा फोर्थ पार्ट. हिपचा फोर्थ पार्ट इथे पहा कसा काढायचा ते दाखवलेलं. हिपचं मेजरमेंट आहे चोवीस भागिले चार केलं तर त्याचा चौथा भागाला सहा इंच आणि प्लस त्याच्यामध्ये आपण साधारण दोन ते तीन इंच लुझिंग ऍड करणार आहोत. इथे साधारण सहा प्लस दोन ते तीन इंच अशा पद्धतीने नऊ इंचावरती मी मा-, मार्किंग केलेलं आहे दाखवल्याप्रमाणे. आता त्यानंतर, त्यानंतर पहा अशा पद्धतीने खाली देखील नऊ इंचावरती एक मार्किंग केलं आपण. आता पहा इथून खाली व इंच टेप जो आहे दोन इंच वर ठेवायचा आणि अशा पद्धतीने साधारण आपल्याला मार्किंग करायचं आहे साडेआठ ते नऊ इंचावरती. हे पहा इथे केलं आपण इंच टेप दोन इंच वरती ठेवून खालच्या बाजूला साडेआठ इंच अशा पद्धतीने आणि टोटल वरती दोन इंच अशा पद्धतीने आपण इथे मार्किंग केलेलं आहे. दोन इंचाचा आपला बेल्ट येणार आहे. तर हे झालं क्रच लाईनचं किंवा क्रॉच लाईनचं मेजरमेंट. साधारण दोन ते अडीच इंच स्ट्रेट लाईन जे आहे पुढे ड्रॉ करून घ्यायची. आता आपल्याला काय करायचं आहे, साडेपाच इंच जो आहे बॉटम रेडी ठेवायचा आहे प्लस एक इंच अशा पद्धतीने पाच ते सहा इंच इथे तुम्ही या साईज मध्ये बॉटम ठेवू शकता. एक इंच मार्जिन घेऊन अशा पद्धतीने क्रॉस रेष जी आहे ती आखून घ्यायची आहे. मुलीचा जो पायाचा भाग आहे तो तुम्ही या साईज मध्ये पाच इंच साडेपाच इंचापर्यंत ठेवू शकता, अगदी जास्त मोठाही ते घ्यायचा नाहीये. अशा पद्धतीने तिरकी रेष जी आहे ती आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. इथे तुम्ही स्केलचा वापर केला तरी चालणार आहे. तर इथे सलवारचा जो आहे पार्ट आपण ड्रॉ करून घेतला. आता त्यानंतर आसनचं मेजरमेंट घेतलेलं आहे आपण जिथे तिथे आपल्याला जे आकार जो आहे आखून घ्यायचा आहे. आता केलेल्या मार्किंग प्रमाणे कटिंग करून घ्यायची. अशा पद्धतीने कटिंग केली तर आणि त्यानंतर आपण काय केलेलं आहे, वेल्वेटचं फॅ-, fabric जे आहे त्याचा पन्हा जो आहे म्हणजे दोन्ही किनारीच्या बाजू ज्या आहेत त्या डबल फोल्ड केल्या आणि त्यावरती आपण सलवारचं जे अस्तर आहे ते ठेवून घेतलं. त्यानंतर आता पहा सलवारचा अस्तरचा जो वरचा भाग आहे कमरेचा तिथून वरती आपण fabric जे आहे पाच इंच एक्स्ट्रा घेऊन मार्किंग करून घेतलं. आता त्यानंतर पदराचं मेजरमेंट घ्यायचं आहे.
तर इथे पहा एकोणतीस इंचावरती इथे मी मार्किंग केलेलं आहे किंवा तुम्ही जी सलवारची उंची घेतलेली आहे तीच तुम्हाला इथे ठेवून घ्यायची. इथे तुम्ही पाहू शकता सलवारची उंची घ्यायची आणि एक मार्किंग करायचं. आता पदर घेताना कसा घ्यायचा तर उंची अधिक उंची म्हणजे उंचीचं एकदा मेजरमेंट, परत एकदा उंचीचं दुसऱ्यांदा मेजरमेंट. हे पहा इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण उंची अधिक पूर्ण उंची अशा पद्धतीने मी दोनदा मार्किंग केलं. सलवारचा पार्ट बाजूला ठेवला, पूर्ण उंची अधिक पूर्ण उंची दोन वेळा मार्किंग झालं आणि प्लस त्यामध्ये साधारण दहा ते बारा इंच या साईजमध्ये आपल्याला तिरका आकार घ्यायचा आणि मार्किंग करायचं. वरच्या बाजूला देखील आपल्याला जेवढी साडीची उंची आहे तेवढंच कटिंग करायचं आहे. आता इथून पहा अशा पद्धतीने fabric किती राहिलं, चौदा इंच fabric आपल्याकडे वरच्या बाजूने चौदा इंचाचा पूर्ण पट्टा जो आहे तो राहिलेला आहे. आता आपण काय करणार आहोत की हे fabric जे आहे ते अशा पद्धतीने डबल फोल्ड मध्ये करून घ्यायचं आहे आणि आपल्याला अशा फॅब्रिकचा साधारण इथे चौदा इंच रुंदीचा fabric आहे तर त्यामध्ये आपल्याला काष्टा जो आहे तो कट करून घ्यायचा. काष्टा कट करून घेतल्यानंतर आपल्याकडे खूप कमी fabric उरलेला आहे. पदर कट करून झाला आपला. तर काष्ट्यासाठी हे पहा अशा पद्धतीने पूर्ण उंची अधिक पाच इंच अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करायचं. तर इथे देखील सलवारचा पार्ट तुम्हाला ठेवून घ्यायचा आणि साधारण पाच ते सहा इंच अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे की मार्किंग करायचं आहे काष्ट्यासाठी. आता दोन्ही किनारीच्या बाजू माझ्या बाजूने आहेत, जे आकार ॲज it is me draw करून घेतला आणि ज्या बा-, ज्या बाजूने जे आकार आपण ठेवलेला आहे त्याच साईडला आपल्याला इंच टेप जो आहे तो अशा पद्धतीने तिरका ठेवायचा. साधारण चार इंचावरती गोल आकार जो आहे तो आपल्याला देऊन घ्यायचा आहे. जे आकाराच्या खालच्या बाजूला इथे fabric ठेवताना दोन्ही मेन fabric समोरासमोर असे ठेवलेले आहेत, दोन्ही सरळ बाजू समोरासमोर. अशा पद्धतीने काष्ट्याचं कटिंग झालेलं आहे आणि ही जी बॉर्डर आहे ती मी घेतलेली आहे किंवा लेस घेतलेली आहे ती आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. लेस दोन्ही बाजूंनी स्टिच करून घ्यायची दोन्ही काष्ट्यांना. त्यानंतर आपण जो पदर कट केला तो वरच्या बाजूने उंची अधिक उंची दोन वेळा एवढंच घेतलं, खालच्या बाजूने उंची अधिक उंची प्लस बारा इंच ते तेरा इंच असं घेतलं. आता बॉर्डर जी आहे ती आपल्याला फक्त हा तिरका भाग सोडून पूर्ण तिन्ही बाजूंनी लावून घ्यायची आहे. खालची बाजू, पदराचा टोक आणि वरची बाजू अशी बॉर्डर लावून घ्यायची. आता आपल्याला काय करायचं आहे हे पहा, ओच्यासाठी मी इथे fabric घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने जे fabric घेतलेलं आहे त्यावरती माझी जी बाजू आहे माझ्या उजव्या हाताला मी जे आकार जो आहे तो ड्रॉ करून घेतला. इथे वेल्वेटचं fabric असल्यामुळे ते दिसत नाहीये. आता जे आकार जो आहे ते वरच्या बाजूला माझ्या डाव्या बाजूने गेलेला आहे. आता हे जे टोटल fabric आहे साधारण सव्वा ते दीड मीटर fabric आहे, त्याला देखील आपल्याला खालच्या बाजूने बॉर्डर जी आहे ती लावून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने जे आकार ड्रॉ करून घेतल्यानंतर तीन इंचावरती पहिलं मार्किंग करायचं, त्यानंतर चार चार इंचावरती मार्किंग करायचं. ज्या बाजूने जे आकार आहे त्याच बाजूने वरच्या बाजूला आपल्याला असं मार्किंग करून घ्यायचं.
आता पहा, स्टिचिंग करायची आहे आपल्याला, तर काय करायचं आहे, अशा पद्धतीने पायाचं स्टिचिंग करायचं.
अशोक महाराज को जरूर ढूंढ लाएंगे.
पायाचा जो बॉटम आहे अस्तरचं fabric फोल्ड करून घ्यायचं डबल फोल्ड मध्ये. हे पहा, जो पाच इंच एक्स्ट्रा भाग घेतला होता तिथे आपल्याला प्लेट्स घ्यायच्या, त्याचबरोबर पायाचा जो बॉटम आहे त्याला लेस लावून घ्यायची. त्यानंतर दोन्ही काष्टांना आपण लेस लावून घेतलेली होती, तर अशा पद्धतीने हे दोन्ही काष्टे जे आहेत ते घ्यायचे आहेत आपल्याला, त्याला लेस लावायची, पदराला लेस लावायची, त्याचबरोबर जो ओच्याचा भाग आहे त्याला देखील आपल्याला लेस लावून घ्यायची. तर हे झाले दोन्ही काष्टे. आता काय करायचं आहे तर पहा, माझा जो माझ्या समोरच्या बाजूने उजव्या बाजूचा जो पाय आहे त्यावरती आपल्याला काष्टा ठेवायचा आहे. काष्टा सरळ ठेवायचा अशा पद्धतीने लेसवरती लेस ठेवून साधारण चार इंचापर्यंत सरळ शिवायचं आणि मधल्या भागामध्ये आपल्याला अशा पद्धतीच्या चुन्या घ्यायच्या आहेत. जे आकारापर्यंत चा जो मधला भाग आहे तिथे चुन्या घ्यायच्या. आता आपण ओचा रेडी करून घेऊ. आता ज्या चार चार इंचाच्या आपल्या प्लेट्स होत्या किंवा जे मार्किंग होतं ते अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, एकावर एक ठेवून व्यवस्थित असं प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. या भागाच्या एकावर एक ठेवून व्यवस्थित चार चार इंचाचं जे मार्किंग आहे, आता या फॅब्रिकवरती मार्किंग दिसत नसल्यामुळे अंदाजे मी तुम्हाला सांगते की जे जे चार चार इंचाचं मार्किंग आहे ते आपल्याला हे करायचं. त्यानंतर जी शेवटची प्लेट आहे त्या प्लेटमध्ये आपल्याला बाकीच्या सर्व ज्या प्लेट्स आहेत त्या कव्हर करून घ्यायच्या, म्हणजे ती प्लेट जी आहे बाकीच्या प्लेट्सच्या आतल्या बाजूने वरच्या बाजूने घेऊन आतमध्ये फोल्ड झाली पाहिजे, एवढी मोठी ती प्लेट घ्यायची. आणि इथे आपल्याला पिनने सिक्युअर करून घ्यायचं आहे हे fabric. आता हे पहा, अशा पद्धतीच्या छान अशा चुन्या ज्या आहेत आपल्या इथे आलेल्या आहेत किंवा प्लेट आलेल्या आहेत. आता जेवढी लेस आहे त्याच्यापेक्षा साधारण अर्धा ते पाऊण इंच जास्त घेऊन इथे देखील आपल्याला चुन्या घ्यायच्या अशा पद्धतीने. ओच्याचा जो दुसरा भाग आहे तो, आणि आता काय करायचं आहे, याला देखील आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे आणि हा भाग वरच्या बाजूला जाणार आहे आपला दाखवल्याप्रमाणे. आणि खूप छान असा पेशवाईचा घोळ किंवा brahmani साडीचा जो घोळ आहे किंवा ओचा जो आहे आपला इथे तयार झालेला आहे.
पोरगी पैसे महाग झाले ना. पोरांनी चिंगम चारले ते म्हणे पैसे घेऊन
व्यवस्थित इथे हा भाग आपल्याला स्टिच करून घ्यायचा. हवं तर जे लेसचा एक टोक टोकाचा जो भाग आहे तो अर्धा ते पाऊण इंच वर घेतला तरीही चालणार आहे, जेणेकरून साडी जी आहे ती पायात येत नाही.
दोन दोन बटाटे लावायचे का तुम्हाला? एक बटाटा खिचडीला वापरते. त्याला दोन एकच घाला. कशाला?
तर हा पार्ट जो आहे तो व्यवस्थित स्टिच करून घ्या, हवं तर तुम्ही पिन केलं तरी चालेल.
कशाला म्हणतो?
आता पहा की आपल्याला काय करायचं आहे, पदर जोडायचा आहे. तर आसनचा जो उजवा भाग आहे किंवा माझ्या उजव्या भागाला मी पदर जोडून घेणार आहे. तर पदर कसा जोडायचा ते पहा. जे आकाराच्या खाली साधारण पाच इंचापासून पदर जोडायला सुरुवात करायची आणि छोट्या छोट्या चुन्या घेत आपल्याला हा पदर जोडायचा. चुन्यांचं डायरेक्शन जे आहे ते वरच्या बाजूला असावं. त्याचबरोबर साधारण वरच्या बाजूने अर्धा इंच सोडून आपल्याला पदर जोडायचा. एक काष्टा आपण जोडून घेतला, त्याचबरोबर जो दुसरा आस दुसरा पायाचा भाग होता त्याच्या उजव्या आसनवरती आपण काय केलेलं आहे तर अशा पद्धतीने पदर जोडून घेतला. आता जिथे पदर जोडला त्याच भागावरती आपल्याला दुसरा काष्टा जोडून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने मधल्या भागामध्ये चुन्या येतील आणि त्यानंतर लेसवरती लेस जे आहे ते अशा पद्धतीने ठेवून आपल्याला पूर्ण काष्टा जोडून घ्यायचा आहे. आता हा जो पायाचा भाग आहे त्याच्या डाव्या भागावरती आपल्याला काय करायचं आहे, हे पहा, हा ओचा जो आहे तो व्यवस्थित मी शिवून घेतला. आता हा कुठेही मूव्ह होणार नाही आणि fabric पण सरकणार नाहीये. तर जे आकार जो आहे तो अशा पद्धतीने घेतला. आता आपण काष्टा, पदर हे सर्व सरळ, हे भाग सर्व सरळ जोडले, पण आता आपल्याला जो ओचा जोडायचा आहे तो आपण मात्र उलटा ठेवणार आहे, म्हणजे दोन्ही मेन fabric समोरासमोर ठेवायचे आहेत आपल्याला. नऊवारी साडीमध्ये सगळ्यात सगळे पार्ट सरळ जोडले जातात, फक्त ओचा सोडला तर. अशा पद्धतीने हा हा भाग ठेवायचा आणि व्यवस्थित असा जे आकार वरपर्यंत आपल्याला व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. हा भाग मी इथे शिवून घेतला. पहा तुम्ही, पदर आतल्या बाजूला ठेवून घ्यायचा आहे, व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आहे की जेणेकरून आपल्याला जी सलवार आहे ती स्टिच करताना किंवा जोडताना कुठेही या भागाची अडचण यायला नको. हे पहा, सर्व fabric आतल्या बाजूला करून घेतलं. आता काय करायचं आहे, जो दुसरा पार्ट आहे आपला तो घ्यायचा आणि जिथे ज्या भागावरती काष्टा आहे काष्ट्यावरती काष्टा ठेवून घ्यायचा आणि दोन्ही मेन fabric समोरासमोर ठेवून आपल्याला अशा पद्धतीने जे आकार जॉईंट करून घ्यायचे. त्यानंतर जे आकार जॉईंट करून आपल्याला सलवारची फिटिंग करून घ्यायची. त्यानंतर सलवार मी इथे सरळ करून घेतली, म्हणजे मेन fabric सरळ घेत-, करून घेतलं. आता अशा पद्धतीने हा जो ओचा आहे तो आपल्याला काय करायचं, जो डाव्या बाजूचा सेंटर आहे, डाव्या बाजूचा जो भाग आहे त्याचा सेंटर घ्यायचा आणि ज्या निऱ्या आपण घेतलेल्या आहेत लेसचा पार्ट त्या सेंटरच्या बाजूला आपल्याला अशा जॉईंट करायच्या. त्यानंतर आता जो आपला काष्टा आहे तो कसा जॉईंट करायचा ते पाहू. तर हे पहा, अशा पद्धतीने छोट्या छोट्या चुन्या घ्यायच्या आणि दोन्ही बाजूंनी काष्टा जो आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा. काष्टा हा साधारण चार ते पाच इंचापर्यंत व्यवस्थित दोन्ही काष्टे एकावर एक ठेवून व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत. इथे मी दाखवलेलं नाहीये, पण पाच इंच जोडून घ्यायचे आणि त्यानंतर स्टिच करायचे. त्यानंतर आता मी इथे बेल्ट घेतलेला आहे. बेल्ट पहा, बेल्टला पण मी अस्तर लावलेलं आहे, जेणेकरून काय होतं की fabric खूप हेवी आहे तर त्याला अस्तर लावलं तर त्याला व्यवस्थित असा जो आहे ग्रीप मिळते. ग्रीप मिळाल्यामुळे काय होतं की जे साडीचं वजन आहे ते अगदी असं खाली लोंबकळलं जात नाही. बेल्ट मी अटॅच करून घेतलेला आहे. पूर्ण साडी आपली इथे शिवून झालेली आहे आणि सुंदर साडी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर या साडीचे नोट्स हवे असतील नऊवारी साडीच्या तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे तो जॉईन करा. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक जी आहे ती Description बॉक्समध्ये दिली आहे, त्यावरती देखील तुम्ही मला जॉईन होऊ शकता.